एक वेळ ते वरचं ठीक आहे, पण वरचं पण इतकं खाली यायचं काही कारण नव्हतं. शंभर लोक राहायला आली तर आज नाही उद्या, कारण पोलिसांची परिस्थिती तुलनात्मक चांगली असते, त्याच्यामुळे काय
बरोबर. भविष्यात
मल्टीफंक्शनल हॉल
हो, ते करता येईल ना, आपण केलंय म्हणजे करू शकतो.
त्या निवासस्थानामध्ये आपण घ्यायला
बारामती करतो
करूया आपण.
हे दोन, एक फर्स्ट फ्लोअरवर, सेकंड फ्लोअर, एक मल्टीफंक्शनल हॉल होईल आणि एक जिम.
सेकंड फ्लोअर, हां, मल्टीपर्पज हॉल एक आणि एक जिम.
ठीक आहे, हे जरा खाली आलो. मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुम्ही इतकं हे डोळ्यावर येतं, हे अजून काय इतक्या खाली आणायचं कारण होतं?
नाही सर, नाही नाही
तुम्ही आतमध्ये हाईट किती दिली?
नाही, three point one one floor to floor.
three point one, दहा foot.
हां, नाही, हे ड्रॉपवरती काय झालं, हे फक्त तीन पोलीस स्टेशन आहे, नारायणगाव आणि लोणावळ्याचे दोन पोलीस स्टेशन.
पण हे इतकं का खाली?
काय झालं आहे, पावसाचं प्रमाण जास्त आहे लोणावळा आणि इकडे पण, त्यामुळं ही ड्रॉप कडची आपल्याला घ्यावी लागते.
प्रात इथं किती पाऊस पडतोय इंचावर ॲव्हरेज?
सर, एक दोन सव्वा दोन हजार मिलीमीटर आहे सर.
नाही नाही, इथं आपल्या नारायणगावला साडेआठशे साडेसातशे ते आठ आठशे मिलीमीटर पाऊस आहे.
ॲव्हरेज आठशे, आठ चौक बत्तीस, बत्तीस बत्तीस इंच काय हो जास्त पाऊस आहे?
आपल्याकडे वे वेदर स्टेशन आहे.
बरोबर
ही पार खाली आणलं, काही पण करता ते. जिथं पन्नास इंच, साठ इंच, शंभर इंच तिथं ठीक आहे. इतकं सुंदर केलंय, हे अजून दोन फूटवर पाहिजे होतं.
बरोबर.
काय बरोबर आहे? एक वेळ ते वरचं ठीक आहे, पण वरचं पण इतकं खाली यायचं काही कारण नव्हतं. सनलाईट, हवा, ज्याला आपण व्हेंटिलेशन म्हणतो, ते व्यवस्थित झालं पाहिजे ना. खूप म्हणजे खूप खाली आणलं. तर हे तर किती आहे, मला तर वाटतं सात,
साडे
साडेसात.
फार कमी केलं केलं. बाकीचं चांग. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
क्रांती.
काय कन्स्ट्रक्शन कॉस्ट काय पडली?
तीन हजार सर्व
इन्क्लुडिंग फर्निचर?
फर्निचर फर्निचर बाहेरचे डेव्हलपमेंट, सगळं कॉन्क्रीट रोड वगैरे पेवर कंपाऊंड वॉल सर्व आहे. पी डब्ल्यू डी नाही सर.
याचं हे तो तोडलं का? झालं बिलं काही होत नाही?
नाही आपण झाडं वाचवूनच बांध नाही,
मोठं मोठे झाडं तोडायला लागले.
झाडं आहेत पण आहे.
वाचवून आपण.
त्याला मेन जातो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.